Hey guys, welcome back to my new vlog. तर गायज, आज आहे आपल्याला सुट्टी, आज आहे संडे. तर गायज, केस पण खूप वाढलेत. तर अ, आता आपल्याला जायचं आहे केस कटिंग करायसाठी. अ, थोड्या वेळात अ, केस कापल्यानंतर आपलं नवीन लुक पाहायला मिळेल आणि थोडी दाढी पण व्यवस्थित आपण करून घ्यायची आहे. तर गायज, आता आपण तिकडे जात आहोत. अभिषेक पण तिकडे येणार आहे, कारण अभिषेकचं काहीतरी थोडं काम आहे. तर अ, अभिषेक आल्यानंतर थोडं चहा वगैरे पिऊ. चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर अ, आपण केस वगैरे कटिंग करून मग घरी येऊ. कारण आदेश गेला आहे कामावरती, आदेश येईल दहा वाजता. त्याच्या आधी आपल्याला अ, जेवण वगैरे करून. तर काय चला, अ, आता आपण जाऊ, पहिलं अभिषेकला भेटू, चहा वगैरे पिऊ आणि नंतर केस वगैरे कटिंग करून घरी येताना सगळं मटेरियल वगैरे घेऊन येऊ आणि आपण संध्याकाळी जेवण वगैरे बनवू. तर गायज, आता आपण जातो आहे केस कटिंगसाठी. तर अ, ही आपली जुनी रूमच्या इथली पंटर आलेली आहेत, पाहू शकता. तर गायज, अभिषेक पण इथे आला आहे आणि आता इथे चहा वगैरे पिऊन घेऊ आणि मग जाऊ केस कटिंग करायसाठी. तर या गायज, चहा प्यायला, चहा वगैरे पिऊन घेऊ अभिषेक आहे सोबत. श्रीनाथ अ, यांचा चहा खूप भारी असतो इथे. चहा वगैरे पिऊन घेऊ आता. तर गायज, आता आपण ह्या सलूनमध्ये आपली अ, केस वगैरे कटिंग करून घेऊ. पाहू शकता. कितना नंबर आहे? असा इथे सलून आहे. आपण आता इथे केस वगैरे कटिंग करून घेणार आहोत.
तर गाईज पाहू शकता आपले आता हेअर कट वगैरे करून झालेलं आहे आणि पाहू शकता इथे ह्याचे कारागीर आहेत, खूप भारी कापलेत केस, पाहू शकता. अं, याचा व्हिडिओ पण आपण बनवला आहे, दाखवेन मी तुम्हाला ते सर्व. तर आता आपल्याला जायचं आहे, आपले कपडे अल्टर करायसाठी टाकलेत तिकडे. आता गाईज आपल्याला तिकडे जायचं आहे, थोडा वेळ आता तिकडे जाऊ आणि मग घरी जाऊ. तर गाईज फायनली आता आपण हेअर कटिंग वगैरे करून घरी आलो आहे आणि आंघोळ करून वगैरे फ्रेश झालो आहे आणि सोबत गाईज बत्ती वगैरे पण लावली आहे. अं, आणि आज आपल्याला बनवायचं आहे, आज मच्छी बनवायची आहे गाईज. सिंपल आणि साध्या पद्धतीने आता आपण मच्छी बनवायची आहे. पाहू शकता आपण अ, मच्छी वगैरे साफ करून आणली आणि पुन्हा घरी धुतली वगैरे आणि आपण त्याला मीठ आणि आपल्याकडे कोकणामध्ये अ, कोकम मिळतं, तर त्याचं पाणी करून आपण त्याच्यामध्ये अ, ती मच्छी एकत्र करून ठेवली आहे. थोड्या वेळात आपण हे आता आपण बनवायचं आहे. तर गाईज पाहू शकता आपण मगाशी मच्छी आणली होती, ते आपण आता मच्छी ग्रेव्ही आपण आता केली आहे, पाहू शकता. तर गाईज पाहू शकता आपली फिश करी आणि चपाती रेडी आहे गाईज. आता आपण जेवण करून घेऊ. तर गाईज या जेवायला, जेवण करून घेऊ. तर गाईज जेवण आता मस्त झालं आहे, खूप छान झालं होतं. मच्छीची कढी, चपाती होती, भात होता, सोबत सिद्धांत आणि आदेशसुद्धा होता. खूप मस्त झाली होती. आता जेवण वगैरे झालं आहे आणि गाईज आता आपण जात आहोत. तर गाईज चला
लाईट लावणार रे, लाईट लावणार.
पाहू शकता संध्याकाळचा फिरण्याची मजाची वेगळीच आहे गाईज.
आता एकटंच बसले काय?
ते थोडी पावसाची तयारी चालू आहे, इथे पाणी जमत आहे, रोडचं काम चालू आहे इथे. तर गाईज रात्री फिरण्याची मजा वेगळीच आहे, सोबत आपले मित्र वगैरे असतील तर खूपच भारी. पाहू शकता आता आपण थोडं आईस्क्रीम वगैरे, स्वीटमध्ये आईस्क्रीम वगैरे खाऊ, कारण सिद्धांत आला आहे म्हटल्यानंतर थोडा एन्जॉयमेंट तर चालतेच. बरेच दिवसांनी आला आहे तो आज पुन्हा, कारण का आज त्याचा सेकंड पेपर आहे. त्या दिवशी पहिला पेपर होता, सेकंड आहे. उदेश आणि सिद्धांत त्यांना आवडते मसाला पान, तर ते आता मसाला पान घेत आहेत.
ए सिद्धांत, आदो ए देखो, इधर देखो. तर गाईज पाहू शकता, आपला सिद्धांत शेठ गाडी चालवतोय. सिद्धांत शेठ गाडी चालवतोय गाईज. सिद्धांत शेठ गाडी चालवतोय. ये देखो, उसका मुंडी इधर कर, इसका मुंडी इधर कर गाईज. तर गाईज पाहू शकता, इथे एवढ्या व्हरायटीज आहेत. तर आपल्याला घ्यायचंय पिस्ता.
घेऊन घेऊ.
असं इथे या व्हरायटीज आहेत. तर या गाईज, पिस्ता आईस्क्रीम खायला खूप मस्त लागतंय, टेस्टी पण असतं. यांनी घेतले, यांनी पकवू शकता, यांनी घेतले, पण हे घरी जाऊन खाणार आहेत. पाहू शकता, मला सोडून चाललेत गाईज. तर गाईज, आता आईस्क्रीम वगैरे घेऊन आपण चाललोय घरी. पाहू शकता, आपले रायडर सिद्धांत भाई. खूप भारी आहे ही अं, कुल्फी, स्वस्तात मस्त, खूप भारी. पिस्तामध्ये याचा फ्लेवर पिस्ता आहे, खूप टेस्टी आहे गाईज. जेवण झाल्यानंतर अं, मस्त वाटतंय काहीतरी खायला. तर गाईज पाहू शकता, आता आपण घरी आलोय. सिद्धांत बघा, सिद्धांतचे मित्र त्याला भेटायला आलेत. बरेच दिवसांनी आलाय ना, त्यामुळे त्याला भेटायला आलेत. पाहू शकता, हे बघा, हे आहे सिद्धांतचे मित्र, हा टॉमी आणि हा टॉमी. तर गायज फायनली आता आपण कुल्फी, आईस्क्रीम वगैरे खाऊन घरी आलोय आणि आता आपल्याला करायचं व्हिडिओ एडिट. तर गाईज, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching. Bye.